मी atishidipankar Satvahan YouTube चॅनलवरती आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, भारतामधील पहिली असलेली धम्म परिषद म्हणजे महाविहार बावरी नगर नांदेड येथील धम्म परिषद आहे. 1988ला सुरू झालेली ही धम्म परिषद, या धम्म परिषदेला या वर्षी 39 वर्ष होत आहेत. तर या धम्म परिषदेच्या नियोजनासंदर्भामध्ये बैठक महाविहार दाभड नांदेड येथे आयोजित करण्यात आली होती. त्या या बैठकीचे अध्यक्षस्थान ज्येष्ठ भिक्षू धम्मसेवक भंतेजी यांनी स्वीकारलं होतं. तसेच या बैठकीला भंते प्राचार्य डॉक्टर खेमरेमू महाथेरो उपस्थित होते. तसेच डॉक्टर उपगुप्त महाथेरो हे सुद्धा उपस्थित होते. तसेच प्राध्यापक डॉक्टर एम सत्यपाल भंते, पयारत्नजी भंते, शीलरत्नजी भंते, अजून बुद्धभूषण भंतेजी व या बैठकीचं संयोजन डॉक्टर SP Gaikwad यांनी केलं होतं. तर या बैठकीच्या मार्फत येणाऱ्या जानेवारी महिन्यातील 2 व 3 तारखेला पौष पौर्णिमेच्या दिवशी महाधम्म परिषदेचं आयोजन अखिल भारतीय स्तरावरती दाभड येथील महाविहार बावरी नगर येथे आयोजित केलेलं आहे. तर नांदेड परिसरातील व महाराष्ट्र व भारतामधील बौद्ध उपासक उपासिका यांना या धम्म परिषदे या बैठकीमार्फत भिक्खू संघाने आवाहन केलेलं आहे की आपण सर्वजण जानेवारी महिन्यामधील 2 आणि 3 तारखेला या धम्म परिषदेला उपस्थित राहून ही धम्म परिषदेची वैभवता वाढवायची आहे. आणि याचं दर नांदेड व महाराष्ट्रामध्ये सर्वात प्रसिद्ध असलेली धम्म परिषद म्हणून महाविहार बावरी नगर दाभडची पाहिले जाते. या विहाराचं वैशिष्ट्य असं आहे की इथे मोठा असं एक धम्म सभागृह आहे, अजून एक मोठ्या प्रशिक्षण केंद्राची इथे उभारणी होत आहे, तसेच मोठ्या बुद्धविहाराची सुद्धा उभारणी होत आहे. आणि ह्या विहाराचं मुख्य आकर्षण काय आहे, तर ह्या विहाराच्या परिसरामध्ये भारतामधील सर्वात मोठा असलेला अशोक स्तंभ इथे उभारण्यात आलेला आहे. त्या अशोक स्तंभाची प्रतिकृती या परिसरामध्ये आहे. आणि नांदेड व परिसरामध्ये एकंदरीत भारतामध्ये या धम्म परिषदेमधून जे भिक्षू गेले त्यांनी भारतामध्ये बुद्ध धर्माचा प्रचार आणि प्रसार केल्याचा एक इतिहास राहिलेला आहे. आणि भारतच नाही तर जगातील बौद्ध विद्वान, बौद्ध भिक्षू या धम्म परिषदेला उपस्थित राहून नांदेड व परिसरातील बौद्धांना मार्गदर्शन करण्याचं काम करतात. तर आपण
भारतीय बौद्ध ज्ञान अलंकार शिक्षण संस्था, मुळावा, तालुका उमरखेड, जिल्हा यवतमाळ या संस्थेच्या विद्यमाने महाविहार बावरीनगर दाभड नांदेड येथे दरवर्षी अखिल भारतीय बौद्ध धम्म परिषद घेण्यात येते. याही वर्षी पौष पौर्णिमेला 2 आणि 3 जानेवारी 2026 रोजी अखिल भारतीय बौद्ध धम्म परिषद संपन्न होणार आहे. बावरीनगर महाविहाराला तीर्थक्षेत्राचा दर्जा आहे. महाराष्ट्र शासनाने आपल्याला मदत केलेली आहे. उपासक उपासिकांची दरवर्षी या परिषदेसाठी आणि प्रकल्पासाठी मदत असते. या भूमीमधून, महाविहाराच्या भूमीमधून महाराष्ट्राला धम्म परिषद कशी असते, धम्म परिषद म्हणजे काय आणि धम्म परिषद केल्यानंतर फायदा काय याबाबतचा संदेश या बावरीनगर महाविहाराने सर्व महाराष्ट्राला दिलेला आहे.
2 दिवस लोक एकत्र येऊन बसतात आणि धम्मदेशना होत. फक्त येतात आणि गर्दी करून जातात, येतात आणि जातात असं होत नाही. लोक येतात आणि बसतात. 8 घंटे, 10 घंटे, 12 घंटे लोक एकत्र बसतात, प्रवचन ऐकतात आणि भिक्खू संघाशिवाय मंचावर कोणी नसतं. ही इथली एक वैशिष्ट्यपूर्ण परंपरा आहे आपली या बावरीनगर महाविहाराची. कार्यकर्ता, नेता, पुढारी, मंत्री कोणी जरी आले तरी ते भिक्खू संघाचं स्वागत करून आम जनतेमध्ये, सामान्य जनतेमध्ये ते बसतात, शुभेच्छा देऊन जातात. कारण त्यांचीही आपल्याला गरज आहे, भिक्खू संघाची गरज आहे, सामान्य पब्लिकची सुद्धा आपल्याला गरज आहे, सगळ्यांची गरज आहे. म्हणून आपण त्यांनाही कुठल्याही प्रकारे डावलत नाही, त्यांचाही सन्मान करतो, पण त्याच्या भिक्खू संघाच्या मर्यादा राखून. आणि अशा पद्धतीनं यावर्षी ही परिषद इथे संपन्न होणार आहे. कोरियावरून मोठे दोन भंतेजी, जे अतिशय उच्च दर्जाचे भंतेजी आपण निमंत्रित करत आहोत. आमच्या ऑल इंडिया भिक्खू संघाचे संघनायक भदंत करुणानंद महाथेरो दिल्लीला असतात, त्यांनाही आपण निमंत्रित केलेलं आहे. आणि महाराष्ट्रातील आणि भारतातील आणखी भिक्खू संघ आपण निमंत्रित करत आहोत. अनुक्रमे बऱ्याच मोठ्या प्रमाणावर भिक्खू संघ याही वर्षी नवीन नवीन भिक्खू धम्मदेशना देण्यासाठी इथे उपस्थित राहणार आहेत. आणि उपासक वर्ग आता त्या कार्यक्रमाचं, परिषदेचं परिपत्रक नाही छापलं तरी महाविहार बावरीनगर पौष पौर्णिमा लोकांना माहीत झाली. आणि संपूर्ण महाराष्ट्रातला, शेजारी आंध्र आणि कर्नाटकातला उपासक वर्ग शेजारी जवळ असल्यामुळे तोही वर्ग मोठ्या प्रमाणावर इथे येतो आणि भिक्खू संघ येतो. 2 दिवस अतिशय शुद्ध पद्धतीने धम्माची देशना इथे दिल्या जाते. याही वर्षी सर्व उपासक उपासिकांनी या परिषदेत भिक्खू संघाने उपस्थित राहून धम्मदेशना देऊन उपासकांनी लाभ घ्यावा. धन्यवाद.
आपल्या नांदेड इथे महाविहार बावरीनगर दाभड येथे दरवर्षी अखिल भारतीय बौद्ध धम्म परिषद संपन्न होत असते. याही वर्षी 2 आणि 3 जानेवारी 2026ला ही धम्म परिषद होत आहे. अत्यंत सुंदर असे प्रभावी व वेगवेगळ्या विषयावर बुद्ध भिक्खू संघाचे हे प्रवचन होत असतात. काही प्रवचन तर एवढे बलवान आहेत की लोक प्रभावित होतात आणि काही प्रवचनातून बुद्ध वचन अमृत माणसाला ग्रहण करायला मिळतो. की जसं की सात बोधांग, जसं की आर्य अष्टांगिक मार्ग हा दुःखमुक्तीचा मार्ग आहे.
आणि सात बोधांग हा बोधीला म्हणजे सर्व सातही बोधीचा विकास करायचा मार्ग आहे. आणि त्यानंतर पाच धम्म बल म्हणजे या धम्मबलाने, याला धम्म इंद्रिय पण म्हणतात. या धम्म इंद्रियाने माणसाला अनेक प्रकारच्या प्राप्ती होतात. श्रद्धा धम्म इंद्रिय, वीर्य धम्म इंद्रिय, समाधी धम्म इंद्रिय, प्रज्ञा धम्म इंद्रिय आणि स्मृती धम्म इंद्रिय. या इंद्रियाच्या द्वारे हे जे श्रद्धावान लोक असतात, ते श्रद्धावान लोक पूजनीय भिक्खू संघाची धम्मदेशना ऐकून तृप्त होतात. त्यांच्या मनातील विकार गळत गळत जातात. आणि अशा प्रकारे प्रेमळपणा, मैत्रीपणा, त्याग, सेवाभावना, दानशूरता आणि शिलाची महानता या धम्म परिषदेतून प्रतिपादन करण्यात येते. त्यामुळं समाजाला जी आवश्यकता आहे ती आवश्यकता इथून पूर्ण होते. हे एक प्रकारचं बुद्धवचन अमृत एक टॉनिक आहे. आणि हे जर टॉनिक लोकांना वारंवार मिळालं तर लोकांमध्ये जे वैफल्य आहे, जे निराशा आहे, जे अतृप्तपणा आहे, जे फुटफाटी किंवा जे गुटबाजी, जे विकार आहेत, ईर्ष्या, द्वेष, मत्सर आणि अहंकार, गर्वाभिमान, घमेंड व वेगवेगळ्या प्रकारचे लोभाचे जे विकार आहेत, ज्यामुळे सारी दुनिया बिघडलेली आहे. म्हणजे लोभामुळे एवढं प्रचंड नुकसान होत आहे. अनेक लोक आपल्या स्वतःला लोभामध्ये पाडून लोंढ्यासारखे वाहत जातात. त्यांना जर 50 कोटी मिळाले तर कुणीकडे लोक वाहत जातात आणि संघटना फोडतात, देश तोडतात. म्हणून समाज तोडू नये कोणी, समाज संघटित राहावा. इथे बावरीनगर महाविहार इथे संपूर्ण समाज जोडायचं काम केलं जातं, प्रेमानं, मैत्रीनं, करुणेनं, बंधुत्वानं आणि परिपूर्ण शील चारित्र्यानं. यानंच समाज जोडता येते. म्हणून निस्वार्थ, निर्लोभी, निर्गर्वी असा विचार संपूर्ण लोकांमध्ये गेला पाहिजे. हे काम इथे अखिल भारतीय बौद्ध धम्म परिषद करते आणि सारे समाजाचे लोक इथे येतात. अनेक गावागावातून, खेड्यापाड्यातून, राज्या राज्यातून इथे लोक जमा होतात आणि अत्यंत चांगल्या पद्धतीने धम्म प्रचार प्रसाराच्या दृष्टीने हे धम्म संस्कार इथे टाकले जातात. अखिल भारतीय भिक्खू संघाच्या द्वारे यावर्षी मोठ्या प्रमाणात भिक्खू संघ येणार आहे. सर्वांचं मंगल हो.